नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
Mumbai pratinidhi श्रीमान मिराक मिर्झा श्रीमान हमीद आली बॉलीवूड फिल्म प्रोड्युसर डायरेक्टर व ऍक्टर नूर कासकर यांचा सत्कार मुंबई न्यू फ्युचर फाउंडेशनतर्फे संस्थापक श्रीमान शकील अन्सारी शेख अब्दुल मसरूर यांनी भव्य समारंभ आयोजित करून मुक्काम कुर्ला मुंबई एस आय ओ हॉलमध्ये कार्यक्रम दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आला. एक श्याम उर्दू आदब के नाम या शीर्षकाखाली मुशायरा ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रोफेसर जमील कामिल साहेब होते. प्रमुख पाहुणे म्हणून जनाब हमीद अली साहब मिर्झा मिराक साहेब फिल्म डायरेक्टर प्रोड्युसर रायटर श्रीमान इकबाल नियाजी फिल्म प्रोड्युसर डायरेक्टर श्रीमान ॲडव्होकेट सय्यद जलालुद्दीन साहब श्रीमान अशफाक उमर साहेब मालेगाव जनाब खुर्शीद सिद्दीकी साहब श्रीमान ॲक्टर नूर कासकर साहेब श्रीमान वीर साहेब हसन एडिटर तरयाक व इतर मान्यवर उपस्थित होते. या कवी संमेलनाचे सूत्रसंचलन श्रीमान वारिस जा जमाल यांनी केले. प्रसिद्ध डायरेक्टर रायटर फिल्म प्रोड्युसर श्रीमान मिराक मिर्झा हमीद अली व ॲक्टर नूर कासकर यांचा सत्कार करण्यात आला. हा सत्कार झाल्याबद्दल त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.